नमस्कार, आपण पाहतात News Maharashtra Today, वेध सत्याचा. 2014च्या नंतर देशामधल्या समस्या संपण्याच्या ऐवजी वाढतच जाताना दिसत आहेत, कारण या देशातलं जे केंद्रातलं सरकार आहे दिशाहीन सरकार असल्याच्या बऱ्याचशा वल्गना होत आहेत. पंतप्रधान मोदींनी इथल्या तरुणांच्या हाताला रोजगार देणे, कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेण्याच्या ऐवजी विदेशामधल्या दौऱ्यांवरती जास्त भर दिलेला दिसतं. आणि या अनुषंगानं मागं माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी माहिती घेतल्यानंतर पंतप्रधानांच्या दौऱ्यांवरती करोडो रुपयांचा खर्च झाल्याच्या बातम्या सुद्धा प्रसिद्धी माध्यमांवर प्रसिद्ध करण्यात आल्यात. आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये या ज्या अंगणवाडीच्या कार्यकर्त्या आहेत, या अंगणवाडीच्या कार्यकर्त्या अगदी 600 रुपयांपासून काम करत आलेल्या आहेत. पण आज त्यांच्या संघटनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. नेमकं आंदोलनाची काय दिशा आहे, त्यांच्या काय मागण्या आहेत, या ठिकाणी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today. आज या ठिकाणी आपण आंदोलन करत आहे, तर आपल्या या आंदोलनाची दिशा आणि काय मागणी असणार आहे, काय सांगा?
नमस्कार, मी शततारका नारायणराव काटकाडे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आज M.A. Patil sir आणि कॉम्रेड ब्रिजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली nanded जिल्हा परिषदेवर आम्ही मोर्चा काढलेला आहे. हा मोर्चा nanded जिल्ह्यातच नसेल तर अख्खे असंख्य महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका ह्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. देशामध्येच 26 लाख महिला रस्त्यावर उतरलेल्या आहेत. अंगणवाडी सेविकेचं म्हणणं असं आहे की अंगणवाडी सेविकेला मानधन नको, वेतन पाहिजे आहे. तर 1983 पासून अंगणवाडी सेविका ही 50 रुपयापासून तर आज 2025 रोजी अंगणवाडी सेविकेचं 13,000 रुपये मानधन झालेलं आहे. तर हे 13,000 मानधन जगण्या इतकं नाही आहे. अंगणवाडी सेविकेमध्ये अंगणवाडी सेविका ही विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित आहे. त्यांचे मुलं डॉक्टर, इंजिनियर होणारे आहेत. पण आम्ही देशाचा पाया आम्ही घडवतो, पण अंगणवाडी सेविकेचा पाया, त्यांचे मुलं अंगणवाडी सेविकेचे डॉक्टर, इंजिनियर होणारे आहेत, तर त्या अंगणवाडी सेविकेची दिशा ही खूप खूप परेशानीमध्ये आहेत. तर आम्ही शासनाला असं प्रत्येक वेळेस सांगत आहे की अंगणवाडी सेविकेला 26,000 रुपये मानधन दिलं पाहिजे, मदतनीसला 20,000 रुपये मानधन दिलं पाहिजे. आणि एवढंच नाही, ज्या अंगणवाडी सेविका रिटायर होणार आहेत तर त्या सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये मानधनाची अर्धी रक्कम त्यांना मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही राहुल गांधी, विरोधी पक्षनेते राहुल गांधींना आम्ही निवेदन दिलेलं आहे. दिल्ली येथे संसद भवनमध्ये विरोधी पक्षनेत्यांना आम्ही मागणी केलेली आहे की हे 1983 पासून जी योजना चालू आहे, स्वर्गीयवासी इंदिरा गांधींनी ही योजना सुरू केलेली आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की अंगणवाडी सेविकेला 26 लाख अंगणवाडी सेविका देशामध्ये आहेत, तर सेवानिवृत्तीचा हा प्रश्न आहे. इकडे तर सरकार म्हणते की अंगणवाडी सेविका किंवा ज्या महिला आहेत, भगिनी आहेत, लाडकी बहिणी आहे, पण अंगणवाडी सेविकाच ही लाडकी नाही का? अंगणवाडी सेविकेला का नाही भेटत नाही? प्रत्येक वेळेस रस्त्यावर उतरावं लागतं, आंदोलन करावं लागते आणि तेव्हा कुठं अंगणवाडी सेविकेची मागणी मान्य करत राहतो. तर आम्हाला शासनाला असं सांगायचं आहे, विशेष करून मोदी साहेबांना अशी विनंती करते की अंगणवाडी सेविकेकडे लक्ष द्यावे, तिला जगण्या इतकं मानधन देण्यात यावे. अंगणवाडी सेविकेला केंद्रामध्ये 2018 पासून मानधनवाढ झालेली नाही आहे. तर
नाही, मॅडम, तुम्ही आता बोलताना सांगितलं, हे आंदोलन मानधन न देता आम्हाला कायम करून पगार देण्यात यावे अशा पद्धतीचं आहे, आणि मग परत म्हणता 20,000चं मानधन आणि 26, हे काय नेमकं भूमिका?
हे बघा, देशामध्ये 26 लाख अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत. तर सरकार असं म्हणते की नाही का एवढा जास्त संख्या आहे तर तुम्हाला आम्ही शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देऊ शकत नाही, कारण की 30-40 वर्ष झालं आम्ही शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या म्हणून मागत आहे. तर आम्हाला असं म्हणायचं आहे की शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा 100% त्यांनी आम्हाला विचार करतीलच असं नाही, पण आता सध्या त्याला जगण्या इतकं तरी मानधन द्या ना. तर अंगणवाडी सेविकेला 26,000 रुपये मानधन द्या. शासकीय कर्मचाऱ्याला तुम्ही दर्जा तुम्ही देत नसाल तर मग अंगणवाडी सेविकेला 26,000 रुपये, मदतनीसला 20,000 रुपये मानधन वाढ दिली पाहिजे. आणि ज्या अंगणवाडी सेविका रस्त्यावर उतरत आहे तर त्यांना नाही का म्हणजे जगण्या इतकं तरी मानधन मिळालं पाहिजे.
नाही, आता तुम्ही जे म्हणताय 26 लाख अंगणवाडी कार्यकर्त्या सेविका आहेत आणि मग शासन तुमची मागणी शासकीय कर्मचारी करून घेण्याची मागणी मान्य करणार नाही, तर मग असं नाही का वाटत तुम्हाला तुम्ही लढाईच्या अगोदरच हत्यार खाली टाकताय? आणि त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे, तुम्ही जे 20 आणि 26 हजाराचं मानधन मागताय, तर तुमची लेकरं इंजिनिअरिंगला, MBBS ला जेव्हा ऍडमिशन घ्यायला जातील तेव्हा ह्या लाखोच्या फीस तुम्ही या मानधनामध्ये भरणार आहात का? आणि मग कशा पद्धतीने तुमच्या लेकरांचं शिक्षण तुम्ही पूर्ण करणार आहात, काय सांगा?
बरोबर आहे सर. आमची पहिली मागणी आहे शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या. ही आम्ही म्हणजे खूप रेटून धरलेली आहे. गेले अनेक वर्षापासून आम्हाला प्रत्येक खासदार येतात, आमदार येतात, प्रत्येक वेळेस संसद भवनामध्ये अधिवेशनामध्ये आमचा प्रश्न मांडतो आणि मांडल्यानंतर सुद्धा आम्हाला नाही का फक्त आश्वासन भेटत की देऊ देऊ, पण हातात आमच्या काहीच पडत नाही. तर शेवटी आम्हाला असं ठरवलेलं आहे की शासकीय कर्मचारी दर्जा आमची तर मागणी 100% राहणारच आहे, पण आता सध्या जर आम्हाला शासकीय कर्मचारी देत नसेल तर आम्हाला कमीत कमी जगण्या इतकं मानधन दिलं पाहिजे. आता तुम्ही म्हणसाल 26,000मध्ये डॉक्टर होतो का, इंजिनियर होतो का, पण होत नाही, आम्हाला 100% माहित आहे. पण ही योजना जी आहे की अंगणवाडी सेविका ह्या विधवा परित्यक्ते आहेत, त्याच्यामध्ये काही जातीचे आहेत, जमातीचे आहेत, तर जे विद्यार्थी आहेत तर त्यांना शासनातर्फे तरी लाभ मिळाला पाहिजे आणि त्या शासनाचे 100% फायदे या अंगणवाडी सेविकेला दिले पाहिजे. आता जसं जे का घरकुलची योजना आहे तर ते अंगणवाडी सेविकेला नाही आहे. बऱ्याच अशा ज्या सेवा आहेत त्या अंगणवाडी सेविकेला भेटत नाही. इकडे तर म्हणतात नाही का की तुम्हाला नाही का मानधन आहे, 13,000 रुपये मानधन आहे, पण त्या 13,000मध्ये आमचं घर चालतच नाही.
आता अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडीची कार्यकर्ती या दोन्ही कर्मचारी जे आहेत अंगणवाडीमध्ये लेकरांचं शिक्षण असेल किंवा त्यांचं जे काही सेविकेचं काम असेल, ही सगळी कामं करत असताना अजून इतर कुठली कामं शासनाने तुमच्याकडे लादलेली आहेत आणि त्या अनुषंगाने काय मागणी असणार आहे?
शासनाने आम्हाला प्रत्येक गोष्टीला जसं म्हणाल नाही का कोणतंही काम शासनाचं आलं की अंगणवाडी सेविका दिसते. अंगणवाडी सेविकेला पल्स पोलिओ असो, हत्ती रोगाचा सर्वे असो, मतदानाचा असो किंवा कुष्ठरोगाचा लेप्रसीचा असो, प्रत्येक वेळेस अंगणवाडी सेविका दिसते. आणि प्रत्येक वेळेस शासनाला असं वाटते की अंगणवाडी सेविका की हे काम करते, आणि अंगणवाडी सेविका असं नाही की ती काम करत नाही, पण ती प्रत्येक काम करते, पण त्याचा मोबदला सुद्धा दिला पाहिजे.
तर या मोबदल्या देऊन आम्हाला उपकृत करावे एवढंच म्हणायचं आहे.
एकंदरीत महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र सरकार असेल, या सगळ्यांच्या भूमिका जर बघितल्या तर जेवढं काम जास्त तेवढा पगार कमी अशा पद्धतीचं इथल्या शासनाचं धोरण आहे. आणि महाराष्ट्रभरामध्ये काम करणारे अंगणवाडीचे सेविका असतील, प्रायमरीचे शिक्षक असतील किंवा जे अजूनही ज्या भगिनी काम करत आहेत, ज्याच्यामध्ये गाव पातळीवरच्यांना विविध पदाच्या माध्यमातून काम दिलं जातं पण मानधन तत्वावर हे काम करत आहेत, तर या सगळ्यांच्या जीवनमान उंचावण्यासाठी यांच्या ज्या मागण्या आहेत या संदर्भानं प्रशासन विचार करेल का, ही खरं तर विचार करण्याजोगी बाब आहे. तर या संदर्भाने यांच्या आंदोलनावर प्रशासनाची, शासनाची नेमकी काय भूमिका येते हे पाहणं गरजेचं आहे. बघूया काय शासन भूमिका घेते. तोपर्यंत पाहत राहा News Maharashtra Today. News Maharashtra टुडेसाठी त्रिशरण मोगावकर, nanded.